आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा विद्यार्थ्यांच्या परीक्षा फी माफीच्या संदर्भातला आहे आणि त्या अनुषंगाने जी तरतूद करावी लागते त्या आर्थिक तरतुदीच्या संदर्भातला आजचा हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वाची अशी माहिती देणार आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला आपण या शासन निर्णयाची प्रस्तावना जाणून घेऊ आणि त्याच्यानंतर शासन निर्णय जाणून घेऊया. महसूल व वन विभागाच्या संदर्भीय क्रमांक दोन येथील दिनांक दहा अकरा दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या चाळीस तालुक्यांव्यतिरिक्त इतर तालुक्यातील एक हजार एकवीस महसुली मंडळांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करून सवलती लागू करण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. तसेच महसूल व वन विभागाच्या संदर्भीय क्रमांक तीन येथील दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित केलेल्या एक हजार एकवीस महसूल मंडळांपैकी विभाजन झालेल्या नवीन महसूल मंडळांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करून सवलती लागू करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. यास अनुसरून माननीय संचालक उच्च शिक्षण यांच्या संदर्भीय क्रमांक चार येथील दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये प्रस्तावित केल्याप्रमाणे अवर्षणग्रस्त खेड्यातील विद्यार्थ्यांना परीक्षा फी माफी या योजनेसाठी लेखाशीर्षाखाली सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात अर्थसंकल्पित निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय आहे. प्रस्तावनेत नमूद केल्याप्रमाणे अवर्षणग्रस्त खेड्यातील विद्यार्थ्यांना परीक्षा फी माफी या योजनेसाठी सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वित्तीय वर्षासाठी मागणी क्रमांक डब्ल्यू दोन दोन हजार दोनशे दोन सर्वसाधारण शिक्षण ऐंशी सर्वसाधारण शून्य चार शून्य एक अवर्षणग्रस्त खेड्यातील विद्यार्थ्यांना परीक्षा फी माफी प्रतिपूर्ती करणे कार्यक्रम एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर लेखाशीर्षांतर्गत रुपये तीन कोटी सत्तर लक्ष इतकी तरतूद वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
हा शासन निर्णय नियोजन विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक दोनशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक चौदा एकाहत्तर दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस व वित्त विभागाचा अनौपचारिक संदर्भ क्रमांक सहाशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक व्यय पाच दिनांक तेरा सहा दोन हजार चोवीस अन्वये प्राप्त सहमतीने निर्गमित करण्यात येत असून शासन परिपत्रक वित्त क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस प्रकर चौतीस अर्थ तीन दिनांक एक चार दोन हजार चोवीस मधील अटी व शर्तीची पूर्तता होत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा अत्यंत महत्त्वाचा असणारा, विशेषतः विद्यार्थ्यांच्या संदर्भात महत्त्वाचा असणारा हा शासनाचा निर्णय आहे. हा शासन निर्णय आहे उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा चौदा जून दोन हजार चोवीसचा. या सर्व संदर्भात आपल्याला काय वाटते ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करा. पुनश्च लाईक शेअर करा अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.